अहो सासूबाई, ह्या थंडीत तर सारखी तब्येत बिघडते, शरीराला ऊब नाहीये. काहीतरी झटपट आणि हेल्दी रेसिपी सांगा ना.
या थंडीत अळीवची खीरच उत्तम. त्यासाठी लागतात फक्त तीन गोष्टी: दोन चमचे अळीव, एक ग्लास दूध आणि दोन तीन चमचे गूळ. अळीवमध्ये आयर्न आणि कॅल्शियम खूप असतं. रक्तवाढ, हाडांची ताकद, शरीराला ऊब यासाठी उत्तम.
अजून काय काय फायदे असतात?
अळीव मेन्स्ट्रुअल सायकल नियमित ठेवते, केस, त्वचा मजबूत करते.
अरे मस्तच आहे हे हे.
अळीव आधी दोन तीन तास पाण्यात भिजवून ठेवायचे. भिजले की ते फुलतात आणि शरीराला जास्त पोषण देतात. भिजवलेले अळीव दुधात घालायचे. उकळी आली की गूळ मिसळायचा. दोन मिनिटांत खीर तयार होते. मस्त सुगंध येतोय.
आता खीर छान तयार झाली आहे. सुगंधही किती मस्त येतोय.
हो सासूबाई, हिवाळ्यातली परफेक्ट उबदार आणि पौष्टिक खीर.
सासूबाई, ही अळीवची खीर तर हिवाळ्यासाठी एकदम भारी आहे.
अगं, आठवड्यातून दोनदा खाल्ली तरी पुरेसं पोषण मिळतं.
अशाच हिवाळ्यातील हेल्दी रेसिपीजसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.